घडलं विशाळगडवर, विशाळगडच्या पायथ्याला, मी मुळीच त्याचं समर्थन करत नाही. पण हे घडलं का ह्याचे कारण तर शोधायला पाहिजे. अनेक संघटना अनेक दशकापासून विशाळगड अतिक्रमण मुक्त व्हायला पाहिजे म्हणून प्रयत्न करीत होते. दीड वर्षाच्या अगोदर चार डिसेंबरला मी आणि सर्व शिवभक्तांनी अनेक संघटना सगळी आम्ही एकत्र विशाळगडला गेलो होतो. विशाळगडची परिस्थिती पाहिली, इतकी महाभयानक परिस्थिती तिथं आहे, आजही आहे. मला परत एकदा सांगायचंय की मद्यपान जशा कशा म्हणजे कशा पद्धतीने जशा पद्धतीने जसं पाहिजे तसं ते करतात. म्हणजे येणारे तिथले कर्नाटकातले लोक असतील आणि कोण कोण लोक असतील, कतलखाना ओपनली चालायचा, मग बकरी कापणं असतील, कोंबड्या कापणं असतील, अतिक्रमण पाहिजे तसं दोन्ही बाजूच्या लोकांनी अतिक्रमण केलंय, सरकारने अतिक्रमण केलंय. त्याच्यात माझा प्रश्न सुद्धा सरकारला आहे, प्रशासनाला माझा प्रश्न आहे. <clears throat> किल्ला हा पुरातत्व खात्याचा, पुरातत्व खात्यात एक दगड सुद्धा हलवायचा असेल तर तुम्हाला पुरातत्व खात्याची परवानगी लागते. प्रशासनाने तिथं ब्रिज बांधला, ग्रामपंचायत बांधलं, अनेक लोकांना परवानग्या दिल्या राहायच्या तिथं, ओके करून टाकलं दोन हजार दोन ला. हे अतिक्रमण हे काढणार कोणी, कोणाची जबाबदारी आहे? म्हणून या दीड वर्षापासून मी सरकारच्या मागे आहे की हे तुम्ही अतिक्रमण काढणं गरजेचं आहे. <clears throat> लगेच एक खो गाठलाय का लोकप्रतिनिधींनी आणि कोर्टात हा विषय गेला, आणि कोर्टात विषय गेल्यावर सगळेजण असं भ्रम तयार करून ठेवलेला आहे <clears throat> की न्यायप्रविष्ट विषय. तर न्यायप्रविष्ट विषय हा एकशे अठ्ठावन्न जे अतिक्रमण सिद्ध झालेले आहेत, सरकारने सिद्ध केलेत आणि तिथल्या लोकांनी मान्यता दिलेली आहे. या एकशे अठ्ठावन्न पैकी सात आणि सहा बोलू ना, त्या सात आणि सहा हेच कोर्टात आहेत, बाकीच्यांना कुठलेही न्यायप्रविष्ट विषय नाही आहे. खाली सुद्धा जे गाळे आहे तिथं तिथं एकच माणूस हा कोर्टात गेलेला आहे, कैलाश पाटील म्हणून, कैलाश कल्पेश पाटील, एकच माणूस गेलाय. बाकीच्यांचं अतिक्रमण तुम्ही का काढलं नाही? माझा सरकारला अनेक प्रश्न आहे, माझा प्रशासनाला अनेक प्रश्न आहे. तुम्ही काल निर्णय घेतला, काल काय निर्णय घेतला? आजपासून तुम्ही अतिक्रमण सर्व काढलं जाईल, घेतला ना निर्णय तुम्ही? शिवभक्तांच्या आक्रोशामुळे असेल <clears throat> तुम्ही निर्णय घेतला. मग निर्णय तुम्ही घेऊ शकता की अतिक्रमण आम्ही काढू शकतो, मग अतिक्रमण तुम्ही या दीड वर्षात का काढलं नाही? हा माझा प्रश्न आहे. मला पुरोगामी तो शिकवतो एक माणूस इथला, इथला स्थानिक नेता, पालकमंत्री मला पुरोग पुरोगामी तो शिकवतो, मला कोट करतो संभाजीराजे म्हणून. माझा प्रश्न आहे त्यांना की दीड वर्ष हा विशेष न्यायप्रविष्ट नसला नसल्याने तुम्हाला कोणी सांगितलं न्यायप्रविष्ट विषय, मग आज परवानगी कशी मिळाली? म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना वाटलं म्हणून तिने देऊन टाकले का? बेजबाबदारपणाने पालकमंत्र्यांनी बोलून चालत आणि मला कोट करून, आणि तुम्ही पुरोगामित्व म्हणता. शाहू महाराजांचं पुरोगामित्व मला शिकू नये, मी त्यांच्या घराण्यात माझा जन्म झाला. हो, भीमा कोरेगावचा <clears throat> ज्यावेळी संकट निर्माण झालं होतं, मी बोलणार आहे पार्लमेंटमध्ये, मी मी पार्लमेंटमध्ये संसदमध्ये बोललोय, शरद पवार साहेबांनी मी बोललोय. शाहू महाराजांची जयंती दिल्लीत पहिल्यांदा संसद भवन मध्ये जर कुणी सुरुवात केली असेल तर हा संभाजी छत्रपती आहे. आजपर्यंत एकदाही शाहू महाराजांची जयंती <clears throat> ही संसद संसद भवन मध्ये पार्लमेंटमध्ये झाली नव्हती, ते मी सुरुवात केलेली. मला हे पुरोगामित्व शिकवतात. मला एक तर एक प्रश्न विचारायचा आहे. <clears throat> एक यासीन भटकळ हा अतिरेकी होता, अतिरेकी आहे, इंडियन मुजाहिदीन संघटनेचा तो सदस्य आहे. जर्मन बेकरी जो बॉम्बस्फोट झाला त्याचा मुख्य आरोपी आहे.
सात आठ ठिकाणी ते आज भारतात जे बॉम्बस्फोट झाले त्याचा तो प्रमुख आहे. प्रमुख म्हणण्याच्या तो त्याचा सदा एक त्याचा मुख्य एक भाग होता त्याचा. हा यासीन भटकळ विशाळगडला राहिला होता ही त्याची नोंद आहे. एवढा मोठा अतिरेकी राहिलाय कुठं विशाळगडवर किल्ल्यावर. त्यावेळी हे महाशय कुठे होते? त्यावेळी यांचं पुरोगामित्व लपलं होतं. आणि मला शिकवतात पुरोगामित्व काय. शाहू महाराजांच्या घराण्यात, शिवाजी महाराजांच्या घराण्यात माझा जन्म झालाय आणि म्हणून मला काय पुरोगामित्व आहे मला पूर्णपणे माहित आहे. <clears throat> गडकोट किल्ल्यांचं मी प्रामाणिकपणाने काम करत आलोय आजपर्यंत. रायगड किल्ल्याचं आहे, तुम्ही किती गडकोट किल्ल्याला पैसे दिले? तो पाच कोटी रुपये मी विशाळगडला दिले पुरातत्व खात्याच्या माध्यमातून. रांगणा जिथं तारा राणींचं वास्तव्य तिथं होतं, ते पाच कोटी सुद्धा कोणी दिले नाहीत. माझ्या प्रयत्नातून गडकोट किल्ल्याच्या पुरातत्व खात्याच्या माध्यमातून दिले, हे ते दिसलं नाही. मग गडकोट किल्ल्यांसाठी मी प्रामाणिक प्रयत्न करा नको, अतिक्रमण निघण्यासाठी माझा प्रयत्न नसावा. दीड वर्षापासून मी माग आहे. त्यावेळी तुम्हाला दीड वर्षात पालकमंत्री तुम्ही असताना तुम्हाला किंबहुना आणि इथल्या नेत्यांना दिसलं नाही ते का? सरकारने सुद्धा का गांभीर्य घेतलं नाही? का प्रशासनाने गांभीर्य घेतलं नाही? जे तुम्हाला माहित होतं मी येणार आहे तिथं, सगळे शिवभक्त येणार आहेत, आक्रोश आहे शिवभक्तांच्या मध्ये, का तुम्ही यंत्रणा लावली नाही? आक्रोश दाखवणार आहे शिवभक्त, कारण का त्यांची जेन्युअनली तो अडचणीत आहे. या अडचणीत आहे म्हणण्यापेक्षा बघायला लागलंय ना काय चाललंय आता विशाळगडवर. अहो, ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं, रक्षण केलं, स्वराज्याचं रक्षण केलं, ज्या विशाळगडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, तारा राणींचं वास्तव्य होतं. अनेक राजधानीमध्ये विशाळगड ही एक राजधानी आहे मराठ्यांची, आणि या विशाळगडवर असा गलिचपणा जो चालतो तुम्ही सहन करू शकता? तुम्ही म्हणताय संभाजीराजेंचं पुरोगामित्व काढायला लागले. अहो, तुम्ही स्वतः तुमचं पुरोगामित्व काय, तुम्ही स्वतः आत्मचिंतन करा. कुठनं कुठनं पैसे इकडे तिकडे गडबड केलेत आणि जाताना दुसऱ्या महायुतीमध्ये आयुष्यभर शाहू फुले आंबेडकरचं नाव घेता आणि जातात तिसरीकडे. मला शिकू नये तिने आणि कोणी शिकू नये मला. मी प्रामाणिकपणाने करत आलेले, याच्या पुढे सुद्धा प्रामाणिकपणाने करणार. शिवाजी महाराजांचं, शाहू महाराजांचा आदर्श घेऊन चालणार आहे संभाजी छत्रपती, तसंच चालणार.
आणि म्हणून मला स्पष्ट तुमच्या पुढं त्या गोष्टी बोलायच्या होत्या. अनेक वृत्तपत्रात सगळ्यांनी माझ्याबद्दल जे मी काही बोललो ते बोललेच सगळे. आणि तुम्हाला काही विषय प्रश्न असतील तर आपण मला विचारा.
हल्ला केलेला असताना तिथे महिला किंवा मुलीबाळी असतील त्यांना कधीही हात लावलेला नव्हता. मात्र काल गजापूरमध्ये अनेक घरांमध्ये माहिती होती, त्या ठिकाणी देखील हल्ले झाले. हीच का शिवभक्त अशा पद्धतीने लोकांना केले?
मला मला त्याची मला त्याची कल्पना नाहीये आणि मी अशा गोष्टीला केव्हाही समर्थन करत नाही.
हा, आपल्या पक्षाचे पदाधिकारी आले होते, व्हिडिओ आहे.
त्या पद्धतीचा शंभर टक्के त्या ठिकाणी हिंदूंची अतिक्रमण होती, त्या ठिकाणी हिंदूंची दुकानं होती आणि कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही पद्धतीने प्रोपोगंडा करून त्या ठिकाणी हिरवळच आम्ही काढली का आणि आम्ही अशा पद्धतीने स्टेटमेंटच केले का, हे वातावरण देण्याचं कोणी प्रयत्न करू नये.
संभाजी महाराजांच्या नावाखाली तुम्ही करू नये.
एक पदाधिकारी म्हणून माझी महाराष्ट्राला विनंती आहे. याच्या पूर्वी जे छत्रपती संभाजी महाराजांनी सांगितलेलं आहे, यासीन भटकळसारखा माणूस त्या ठिकाणी राहतो, या कोल्हापुरामध्ये बॉम्ब बनवण्याचे कारवाई करण्यासारख्या गोष्टी घडतात, दोन चार महिन्यापूर्वी त्याच्यावरती कारवाई होतात आणि जर अशा पद्धतीच्या भूमिका घेत असतील, अशा पद्धतीचा उद्रेक समोर येत असतील, इथले पालकमंत्री जर या सगळ्या गोष्टी सांगत असतील आणि ह्या भूमिका पुढे उद्रेकाने येतात, हे घडतात, तर वेगळा रंग देऊ नका.
नाही, माझी विनंती आहे माझी विनंती आहे की मी माझ्या ह्याच्यात सुद्धा बोललो, माझा प्रामाणिक मुद्दा काय होता, अतिक्रमण काढणे, बरोबर. मी हे सुद्धा म्हटलं अतिक्रमण दोघांचं आहे म्हटलं, हा म्हटलं का नाही मी? तर आता विषय इकडे तिकडे नेऊ नये अशी माझी सर्वांना विनंती आहे.
एवढा एवढा मोठा पोलीस बंदोबस्त होता, पण आपण मलकापूरमध्ये असताना खर तर वरती गडावरती दगडफेक होती, हे कुठेतरी एक प्री प्लॅन काही लोकांचं असं वाटत नाही का?
मला हे पोलिसांचं काम आहे, पोलिसांचं काम आहे, पोलिसांनी हे सगळी माहिती घ्यायला पाहिजे.
पोलीस
हा हे तुम्ही दगडफेक म्हणताय, मला खरंच कळत नाही. तुम्ही एवढं पोलीस प्रोटेक्शन, पोलीस तुम्ही बॅरिकेड्स लावलेत, हे लावले, लोक मला खरंच माहित नाही काय चाललंय.
आमच्या सॉरी मध्ये बोलतो, राजेंच्या आमच्या गाड्या गेल्या, कुठंच अडवल्या गेल्या नाही.
हा
दबावाला प्रशासन बळी पडलं का आणि त्यांच्यामुळे यश
शंभर टक्के शंभर टक्के मी परवा सुद्धा बोललोय. मला सांगा, या दीड वर्षात ते जे सत्तेत लोक आहेत त्यांच्याशी ते कनेक्टेड असल्यामुळं, त्यांच्याशी ते काय सहयोगी असल्यामुळं त्यांनी प्रेशर टाकलेलंच आहे. पूर्वीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एवढा धाडशी निर्णय घेतला, त्या जिल्हाधिकाऱ्यांनी धाडशी निर्णय घेतला, त्या जिल्हाधिकाऱ्याचं कौतुकच करायला पाहिजे. धाडशी निर्णय घेतला आणि अतिक्रमण काढायला लावलं, अतिक्रमण काढायला सुरुवात झाली. मग का बंद झालं ते? कोणी बंद करायला लावलं? एक परत मी सांगतो, एकशे अठ्ठावन्न हे अतिक्रमण सिद्ध आहेत, दोन्हीकडचे दोन्हीकडचे सिद्ध आहेत. मग त्यामध्ये सहा आणि तेराच नुसते कोर्टात गेले, बाकीचे मोकळेच आहेत ना. म्हणूनच तुम्ही आज अतिक्रमण काढायचे आदेश दिलेत.
हे प्रशासनाने आता आदेश दिले, मागचा अनुभव पुन्हा एकदा स्थगिती आणली तर मग पुढची भूमिका काय असणार आहे? कारण तुमचं
नाही, आता मला तर मला खरं सांगू, मी मी प्रामाणिकपणाने आज पण गडकोट किल्ल्यांचं काम करायला लागलो, प्रामाणिकपणाने. आणि काम करत असताना मलाच जर एवढे अडथळे येत असतील, मी सोडून टाकतोय गडकोट किल्ल्याचं काम. नको बाबा, कुणी सांगितलं? अहो, एक एक पुढारी, एक नेता या गडकोट किल्ल्याच्या बद्दल बोलत नाही. सगळे नुसतं मतं मिळवण्यासाठी सगळे खेळ चालू असतो. साडेतीनशे हा शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या वर्षी, तीनशे साडेतीनशे शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या वर्षी म्हटले होते आम्ही साडेचारशे कोटी रुपये देऊ. काय दिले किल्ल्यांना? काय दिलेत? मी बोलायला लागलो सगळं बोलू शकतोय. एवढा त्रास जर मला सगळे देत असतील आणि आणि जर सगळ्या नेत्यांना आणि सगळ्यांना, इव्हन कोल्हापूरच्या लोकांना मी जर नको असेल, हा, आणि सगळ्यांना सगळ्यांना नको असेल तर मला सांगा, मी थांबतो. मला नाही करायचं, मला नाही करायचं, बस झालं मला आता, मला त्रास व्हायला लागलाय, बस झालं आता. रायगडचं महिन्यातले चार चार दिवस मी त्या गडकोट किल्ल्यांसाठी, रायगडसाठी द्यायचं, तिकडे माझ्यावर आरोप करायचे, एक कमिशन खाऊन देत नाही कोणाला तिथं मी. मला बोलायला लावू नका, त्रासून गेलो मी आता. विशाळगड का? मला काय याच्यात राजकीय स्वार्थ मिळवायचा होता? प्रामाणिकपणाने गडकोट किल्ल्यांचं काम करण्यासाठी शिवाजी महाराजांचं ज्या किल्ल्यांनी त्यांना आश्रय दिला त्याच्यावर बोलणार तुम्ही, त्याच्यावर कोण बोलत नाही. पत्रकार मला सुद्धा असे प्रश्न विचारतात. सॉरी, मी म्हणजे तुम्हाला मी ब्लेम करत नाही. अहो विचारा ना, हे प्रश्न तुम्ही पालकमंत्र्यांना का विचारत नाही? हे प्रश्न त्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना का विचारत नाही? त्यांना विचारा तुम्ही काय केलंय? तो तो अतिरेकी तो अतिरेकी यासीन भटकळ येतो का आता बसलो आपण? का कोल्हापूरच्या पत्रकारांनी त्यांना विचारलं नाही? का पालकमंत्र्यांना विचारलं नाही? पुरोगामी तुम्हाला शिकवतात, का विचारलं नाही तुम्ही? ते चालतंय का तुम्हाला? तो सात दिवस राहतो एवढा मोठा अतिरेकी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात. शिवाजी महाराजांनी जे रक्षण केलं आपल्याला स्वराज्यासाठी, त्या किल्ल्यातून राहतो.
या अतिक्रमणामध्येच परत.
हेच हेच चालतंय का? हा प्रश्न विचारला त्यांना.
म्हणजे गडावर अतिक्रमण जे झालं त्या पाच दहा वर्षांपूर्वी या खूप वर्षांपूर्वी अतिक्रमण आहे.
हो बरोबर, हो बरोबर. उशीर मला उशीर कळालं, मी खंत सुद्धा व्यक्त केलेली आहे. मला वाईट वाटतंय मी का गेलो नाही विशाळगड. माझी जबाबदारी मी स्वीकारतो.
दोन हजार चौदा
नाही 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 माझी जबाबदारी मी स्वीकारतो की मी हा विषय पूर्वीच घ्यायला पाहिला होता, तो घेतला नाही. मी जबाबदारी पळून जाणारा माझं नेतृत्व नाही आहे. हो, माझी जबाबदारी होती, मी जायला पाहिलं होतं, मी गेलो नाही, मी खंत व्यक्त करतो. आणि दुसरं खंत व्यक्त करताना हे सांगतो, मला आनंद आहे की ज्या रायगड किल्ल्याचं, ज्या शिवाजी महाराजांची राजधानी होती, ज्या शिवाजी महाराजांना छत्रपती संबोधलं गेलं, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांची मेघडंबरी होती, जो पुतळा नव्हता तो पुतळा ह्या संभाजी छत्रपतींनी सर्व शिवभक्तांनी बसवला. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा थाटात सुरू केला, तो जगात पोहोचला. त्या रायगडचं संवर्धन जतन
हे आहे, हे जे काल सगळं घडलं त्याची आगाऊ सूचना निवेदनाद्वारे मुस्लिम समाजानं जिल्हाधिकाऱ्यांना मंगळवारी दिलेली आहे.
प्रशासनानं सुद्धा आपल्या कानावर घातलं होतं की मॉब ऐकून लोक ऐकत नाही.
मंगळवार दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे की पुण्यावरून एक गट येणार आहे, गट तिथं प्रचंड प्रमाणात तोडफोड करणार आहे आणि कसं प्लॅनिंग करायचं, कसं कोण पुढे गेल्यानंतर कसं घुसायचं वगैरे हे सगळं त्यांनी ठरवलेलं आहे, असं लेखी निवेदन दिलेलं आहे.
बरोबर आहे. हा प्रश्न मला का विचारला तुम्ही?
नाही, नाही,
नाही नाही हा प्रश्न सरकार हा विचारा ना, हा प्रश्न तुम्ही सरकार नाही नाही हा प्रश्न नाही नाही हा ऐका ना,
यांचा प्रश्न असा आहे,
प्रश्न विचारू का मी सरकार?
तुमच्या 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 आंदोलनाचा तुमच्या आंदोलनाचा तुमचा हेतू चांगला आहे, तुमचा हेतू चांगला आहे,
त्या विधानसभा काय झाले तुम्हाला पुढे अशा घटना घडवायचा नाव आहे का सरकारचं? तुमचा हेतू चांगला असेल तरी
ठीक आहे. मी मी आता आता
प्रामाणिकपणा आहे, परंतु तुमच्या खांद्यावर
आता मला आता आता मी मी हे बघा, मी हे ऐका, मत आहे, तुम्ही मला विशाळगडला येऊनच का दिलं?
अशा लोकांना नुकसान नाही त्यांना
का येऊन दिलं मला प्रश्न? का का परीक्षा बघितली तुम्ही? तुम्हाला द्यायच होता ना निर्णय, निर्णय द्यायचा होता ना तुम्हाला की अतिक्रमण आजपासून आम्ही मुक्त करू, आम्ही अतिक्रमण काढू. का एवढं का माझी परीक्षा बघितली तुम्ही? का शिवभक्तांची परीक्षा बघितली?
राजे, ज्या पद्धतीने कोल्हापुरामध्ये दंगल घडली होती तशीच दंगल सदृश परिस्थिती तिथं निर्माण झाली होती. अनोळखी चेहरे होते, बहुतांश मिरज, सांगली, आटपाडी या भागातले होते. म्हणजे प्रशासनाला किंवा या राज्य सरकारला तिथं तशीच परिस्थिती निर्माण करायची होती का?
प्रशासनाने याचं संशोधन करायला पाहिजे, हा प्रशासनाने याचा विचार करायला पाहिजे. आम्ही प्रामाणिकपणे तिथे गेलो होतो ना, मी प्रामाणिकपणाने गेलो, मी प्रामाणिकपणाने सांगत होतो की तुम्ही निर्णय घ्या, शिवभक्त येणार आहेत. हा विषय असा नाही, हा विषय अनेक अनेक वर्षापासून चालू आहे. मी आलोय दीड वर्षातच. का परिस्थिती तुम्ही निर्माण करताय? त्यांनी विचार करायला पाहिजे होता या सगळ्या गोष्टीचा. वेळ होता त्यांच्या हातात.
म्हणजे हे आंदोलन होण्यापूर्वी असं दिसतंय, असं मुख्यमंत्री किंवा जयंत पाटील यांची काही बोलणं झालं होतं का? कारण अशी माहिती पुढे येते की मुख्यमंत्र्यांशी आपलं बोलणं करून दिलं होतं, तरी देखील हे आंदोलन पुढे गेलं.
असं कोण म्हटलं?
चर्चा सुरू आहे.
ते ज्यांनी चर्चा केली त्यांनी मला सांगावं, मी बोलतो. बघ,
राजे, अतिक्रमण काढलेल्या
अतिक्रमण काढण्याबद्दल कायदेशीर मार्गाने काढण्याबद्दल कोणाचं दुमत नाही.
बर,
पण गजापूरमध्ये नाहक जे गारगोट लागला त्यामध्ये खरंच शिवभक्त होते का कोण बाहेरून आलेलं आहे?
हाच माझा मुद्दा आहे. मी त्याला समर समर्थन केलेलं नाहीये. त्याचा निश्चितपणाने त्याच्या खोलात त्यांनी जावं आणि खोलात जात असताना हे का घडलं, कशामुळे घडलं, ह्याला जबाबदार कोण आहे? प्रशासन हात वर करू शकत नाही हे हे काय काय घडलंय म्हणून. ही परिस्थितीच का निर्माण झाली? तुम्ही काय केले? तुम्ही आत्मचिंतन करा ना. तुम्ही या दीड वर्षात का केलं नाही? आज तुम्ही जर तुम्ही हे देऊ शकता, हा आज तुम्ही अतिक्रमण काढण्यासाठी आदेश देऊ शकता, मग हेच तुम्ही दीड वर्षात का केलं नाही?
काल राज्य सरकारने जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हे
आपण बारा वाजता जाणार होतो, अगोदर कोण?
काय म्हटलं
काल हे ज्या वेळेला घटना घडली विशाळगडावर त्यावेळेला प्रशासनाला आदेश दिले की ती आक्रमणाची काढून टाका असं सरकारनं सांगितलं. हे आदेश त्यांना दीड
मला माहित नाही. मी सरकारची बाजू मी काय मांडू शकणार नाही, किंबहुना प्रशासनाच्या मनात काय होतं मला सांगता येणार नाही. पण हा प्रश्न माझाच आहे की मी येणार होतो त्यांना माहित होतं.
पालकमंत्र्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे होतं, आज बोलतोय.
पालकमंत्र्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे. जर जे जर जर हा जसं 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 धनंजय म्हटले की पालक पालकमंत्री ना जर हे माहित होतं ही परिस्थिती तिथं म्हणजे संवेदनशील होऊ शकते, मग त्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे होता.
आपण तुमच्यावरती आणि
माझ्यावर गुन्हा नोंद केलाय का?
माहिती मिळते.
सर गुन्हा नोंद केला असेल तर मी निघालो होता शाहू शाहूवाडी पोलीस स्टेशनला निघालो, आता इथूनच निघतो शाहूवाडी पोलीस स्टेशनला. नाही पण मी जातो आणि गुन्हा मी तर काल बोललोयच, मी काल बोललोयच मी
पण हे घडावं असं काही अपेक्षा होती आपली, कारण पहिली प्रेस कॉन्फरन्स झाली त्यावेळेला असं घडण्याची शक्यता आहे.
काय हा नाही नाही हे बघा, हे काम प्रशासनाचं आहे. हा शिवभक्तांचा आक्रोश होता हे त्यांना कल्पना होती. शिवभक्तांचा आक्रोश का होता त्याचं सुद्धा त्यांना गांभीर्य होतं. मग त्यांनी सिस्टम का लावली नाही? का सिस्टम लावली नाही? मी स्वतः तिथे येणार आहे. हीच हीच मोठी बातमी, हेच मोठं हे ह्याचाच पॉईंट तुम्ही गांभीर्याने घ्यायला पाहिजे होता.
पण बारा वाजता येणार होतो, बारा वाजता जाणार.
राजे तुम्ही म्हणताय राजे तुम्ही म्हणताय की शिवभक्तांचा आक्रोश होता हे देखील मान्य आहे.
हा
शिवभक्तांचा आक्रोश होता हे मान्य आहे.
आता मी विचार करणार आहे बाबा, मी विचार कर मी नाही नाही मी मी विचार करणार मी विचार करणार आहे की पुढं पुढं नाही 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 आता मी विचार करणार आहे. अं, मला मी कंटाळून गेलो होतो.
शाहूवाडी पोलीस स्वतःहून निघाले की पोलिसांनी
मी स्वतः निघालो.
कशासाठी?
हा, काय तुम्हीच सांगितलं ना?
चर्चा आहे ना आता गुन्हे दाखल केले चर्चा आहे.
हा, बस समजा, बरं आपण बरं समजा दोन्ही बाबी आहेत.
नाही नाही, शिवभक्तांना ताब्यात घेतलं
तुम्ही जर म्हटला की असं तुम्हाला समजलंय म्हणून मी निघालोय, समजा तुम्ही सांगितलं तर तुम्हाला समजलंय तरी मी एक तिथं जातो शिवभक्त म्हणून.
शिवभक्तांना ताब्यात घेतलं नाही बाकीच्यांना, बाकीच्यांना पण ताब्यात घेतलं ना.
माझ्यावर घेऊन काल बोललोच मी.